कुणाल, अजून किती दिवस असं आपण घरच्यांपासून लपून भेटणार आहोत?
तुझ्या घरचे मला स्वीकारतील?
का नाही स्वीकारणार?
त्याचं कारण तुलाही माहीत आहे.
अरे, आपलं प्रेम आहे एकमेकांवर आणि प्रेमात त्या सर्व गोष्टी बघितल्या जात नाहीत आणि मी त्या मानतही नाही.
अगं पण
ते काय नाही, उद्या तू माझ्या घरी येऊन माझ्या आईशी आपल्या लग्नाबद्दल बोलणार आहेस. कधी ना कधी धाडस करावंच लागणार आहे आपल्याला आणि आता ते वेळ आली असं समज. ठीक आहे?
रेवती,
एक मिनिट थांब.
या गोष्टीवर आपण उद्या बोलूया.
हो नक्की, पण तू येणार आहेस ना उद्या नक्की माझ्या घरी, ठीक आहे?
देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा.
रेवती, ए रेवती,
काय झालं आई? कशाला ओरडतेस ताईच्या नावाने?
ताई कुठे गेली?
ती सकाळीच बाहेर गेली.
बाहेर? बाहेर कुठे?
मला काय माहीत? मला माहीत असतं तर मी तुला सांगितलं असतं ना.
बरं बरं पुरे, अभ्यास नाही तुला? जा अभ्यास कर.
ए काय ग असं तुझं सारखं? मी नाही करणार सारखा अभ्यास.
का?
ताईला आज ब- मुलगा बघायला येणार आहे. मला पण बघायचे माझे जीजू कसे दिसतात ते.
मुलगा ताईला बघायला येणार आहे, तुला नाही. उठ आणि गपचूप अभ्यास कर.
अभ्यास अभ्यास.
अरे थांब थांब, कुठे चाललं स्वतःशीच बडबड करत?
ही आई सकाळ सकाळ तुझा राग माझ्यावर काढते यार.
बस. आई, काय झालं ग? कसला राग आलाय तुला आणि का?
कुठे गेली होती सकाळी सकाळी न सांगता?
ते कुठेच नाही, इथेच गेली होती.
इथेच? इथेच म्हणजे कुठे? आणि तुला सांगितलं होतं ना कुठे जाऊ नकोस, घरी तुला बघायला मुलगा येणार आहे म्हणून.
मुलगा? अगं आई, पण मी तुला सांगितलं होतं मला मुलगा नाही बघायचा म्हणून, तरी सुद्धा तू आघात घातलास.
मुलगा बघायचा नाही म्हणजे? म्हणजे लग्नच करायचं नाही का तुला?
मी असं नाही म्हणाले.
मग कसं?
मी आज मुलगा बघेन, पण तो माझ्या पसंतीचा, आणि मुलगा तुला पसंत करायचा आहे माझ्यासाठी.
म्हणजे?
म्हणजे कळेल थोड्याच वेळात.
अरे बेल वाजते, बघ कोण आलंय.
नमस्कार काकू, मी आरती भोसले.
आरती म्हणजे रेवतीची मैत्रीण का? बस बस, मी पाणी आणते तुझ्यासाठी.
मी अ, रेवतीची मैत्रीण नाही, कुणालची बहीण आहे.
कुणाल? हा कुणाल कोण?
रेवती आहे का घरी? मला बोलायचं होतं तिच्याशी.
हो आहे, थांबा बोलावते. सार्थक, जा ताईला बोलाव, म्हणे तिला भेटायला कोणीतरी आलंय.
हाय आरती, कधी आलीस तू?
आत्ताच आले.
आई, ही आरती भोसले, कुणालची बहीण.
बरं, पण हा कुणाल आहे तरी कोण?
कुणाल भोसले, आम्ही एकाच ऑफिसमध्ये काम करतो. आमचं प्रेम आहे एकमेकांवर आणि आम्ही लग्न करण्याचा निर्णय घेतलाय.
त्याच विषयी बोलायला मी आज इथे आले आहे.
रेवती, हा सगळा काय प्रकार आहे?
जीजू आले, जीजू आले,
सार्थक, बाजूला सरक.
अरे कुणाल, तुझीच वाट बघत होती मी. ये बस, सांभाळून बस.
काकू, हा कुणाल भोसले, हा माझा भाऊ.
नमस्कार करतो आई.
त्याची काही गरज नाही.
आई, घरी आलेल्या पाहुण्याशी अशी वागायची आपली पद्धत आहे का?
घरच्या पद्धती तू नको शिकूस मला.
आई, माझं म्हणणं तरी ऐकून घ्या. मला माहिती आहे मी तुम्हाला पसंत पडणार नाही.
पसंत पडणार नाही? पण का? तू चांगला सुशिक्षित आहेस, वेल सेटल आहेस, तरी सुद्धा
हो, मी चांगला सुशिक्षित आहे, वेल सेटल आहे, तरी सुद्धा माझ्यात एक कमी आहे.
कमी? कसली कमी? मला समजलं नाही दादा, तुला नक्की काय म्हणायचं आहे?
त्यांना त्यांच्या मुलीला शोभेल असाच मुलगा हवा आहे, बरोबर ना आई?
हो, माझी तशीच अपेक्षा आहे.
आई, फक्त या एका कारणामुळे तू आमच्या लग्नाला नकार देतेस. तुझं म्हणणं मला मुळीच पटत नाहीये.
तुला पटो अथवा न पटो, मला हे लग्न मान्य नाही.
अगं पण आई,
पण मला आवडलंय जीजू.
मोठे बोलत असताना लहानांनी मध्ये बोलू नये. तू आज जा बघू.
पण
तुला म्हटलं ना जा.
काकू, सार्थकवर ओरडू नका. तुम्हाला हे नातं मान्य नसेल तर आम्ही निघतो.
थांबा, कोणी कुठे जाणार नाहीये.
रेवती, मी तुला याच्या आधीही बोललेलो, याच्यावर न बोललेलं बरं आहे.
आई, इवल्याच्या मुलाला समजले का त्याचे जिजू, पण तुला नाही समजलं. आज तू कुणाला त्याच्या अंधत्वावर नापसंत केले. अगं पण माणूस फक्त शरीराने सुंदर असून चालत नाही, तो मनाने सुंदर असणं जास्त गरजेचं आहे. रादर हेच फॅक्ट आहे. अगं तू त्याचा रंग बघण्यापेक्षा जर तू त्याचं मन बघितलंस ना तर तुला समजेल त्याची सुंदरता कशी झळकते ती.
काकू, रंगरूप हे बघणाऱ्यांच्या नजरेत असतं. कोणतेही भेदभाव न करता तुम्ही ह्या जगाकडे बघितलं ना तर माझा भाऊच काय, अख्खं जग तुम्हाला सुंदर दिसेल.
आई, देवाने मला जे काय दिले त्यात मी समाधानी आहे, कारण जगात येणारा प्रत्येक माणूस सुंदरता घेऊन जन्माला येतो. रंग, रूप, गुण, द्वेष याचं मोजमाप मी तुम्हाला काय सांगू? तुम्ही तर मला माझ्या आईसारख्या. रंग, रूप हे काळाच्या वेगात पिळून जाणारी गोष्ट आहे. कायमची होते ती मनाची सुंदरता.
कुणाल, तुझ्या विचारांनी आज तू माझं मन जिंकून घेतलंस. रंग, रूप या पलीकडे एक सुंदरता असते, याची जाणीव तू मला करून दिलीस. तुझं मन खूप मोठं आहे आणि तुझे विचारही. अशा विचारांच्या मुलाशी माझ्या मुलीचं लग्न होणार म्हणजे माझं जीवन सार्थकी लागलं. अजून काय हवं असतं एका आईला?
चला, ठरलं तर मग, ज्याचा शेवट गोड ते सगळंच गोड. आता लवकरात लवकर तयारीला लागायला पाहिजे.
सार्थक, ए सार्थक, बघितलं का कोण आलंय? तुझे जीजू आले.
जीजू जीजू ये.
सरळ उभा राहा, सरळ उभा राहा.